शिकारू आहे का गया? नाही ना? नमस्कार मित्रांनो, मी PravinMahadik आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर 16 जून आज तारीख आहे आणि आलो मी माझ्या गावी आणि लागून सुट्ट्या आल्या. 16 जून रविवार आणि 17 जून बकरीद, त्यामुळे मी गावी गाठण्याचं ठरवलं. आई येणारच होती, मग आईला थांब बोललो, आपण सोबत जाऊया. आणि आज सकाळीच मी गावी आलेलो आहे आणि सकाळ सकाळ देवळात जाऊन आलो आणि राखण खाऊन आलो. आणि आत्ता आम्ही चाललो आहोत आमच्या नदी किनाऱ्याची काजूची झाडे आहेत त्या ठिकाणी. एक झाड मागे जोराचा वारा सुटला होता, त्यामुळे तो आडवा झाला होता, खूप उंच गेला होता, सरळ गेला होता, त्यामुळे तो आडवा पडला होता. सो आता आम्ही त्याला शेंडा त्याचा मारून उभा करण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण आता पावसाळा आहे त्यामुळे जीव धरेल तो चांगला. त्याशिवाय तिथूनच मग आम्ही कोटबीवर ज्या ठिकाणी आमचे काजू आंबे झाड तिकडे जाणार आहोत. आणि काही फांद्या आणल्यात मी मुंबईवरून, कागदी गुलाब म्हणजे बोगनवेलिया त्याची आहेत, काही जांभळाची झाडं आहेत, मोठी जी मोठ्या साईजची जांभळं असतात तर त्याची झाडं आहेत, काही पिंपळाची झाडं आहेत. आमच्या भागामध्ये पिंपळाची झाडे सहसा नाही आढळत. खूप उपयोगी झाड आहे. फळं जरी मिळत नसलं तरी त्यापासून ऑक्सिजन खूप मिळतं आपल्याला. आणि सदाहरित झाड आहे, वर्षभरात हिरवागार असतं, खूप ऑक्सिजन मिळतं, त्याशिवाय खूप सावली मिळते. सो आता आम्ही हे जाणार आहोत आधी नदीवर, तिथे ते झाड उभं करणार आणि त्यानंतर जाऊ कोडबीवर बोगनवेलिया वगैरे बॉर्डरला कुंपणा झाडं लावण्यासाठी. कारण आज माझा विचार चालू होता की आज जाऊन काही कोकमाची वगैरे झाडं आणायची, पण आता तो प्लॅन ने पुढे ढकलला आहे. मी कारण उद्या परत जाणार आहे आणि नंतर मग आई बाप्पा गावीच राहणार आहेत काही दिवस, त्यामुळे ते आणतील कोकमाची झाडं आणि लावतील यावर्षी. 10-15 लावायची आहेत कोकमाची झाडे. तर कारण की आता पावसाळा सध्या पाऊस पडत नाही आहे आणि गावी कसं जर पाऊस सुरू झाला त्यानंतर झाडं लावतात, कारण की त्या पावसाच्या पाण्याने झाडाला थोडा जोम मिळतो, आपल्याला पाणी घालावं लागत नाही, आपला त्रास असतो. सो अजूनही पावसाळा गावी तितका म्हणावा तितका चालू झालेला नाही आहे. आताही पाऊस नाही, सकाळपासून एकही सर आलेली नाही आहे. त्यामुळे आता थोडा पाऊस सुरू होईल, त्यानंतर ते आणतील झाडे कोकमाची वगैरे, काही हापूसची झाडं, काही काजूची झाडं, फणसाची झाडे. तर आता मला काही शक्य जमणार नाही ते एक दिवसामध्ये सगळं करायला. त्यामुळे मी आज जे काय मला शक्य ते करणार आहे, ते म्हणजे झाड उभा करणार आहे काजूचा. आणि जी मी फांद्या वगैरे आणलेल्या आहेत, बोगनवेलियाच्या वगैरे, जांभळाची झाडं, जांभळाची खूप मोठी जात आहे. आमच्या ऑफिसच्या कंपाऊंडमध्ये होतं, आपण ते झाड गेल्या वर्षी तोडलेलं आहे, पण त्याच्याच बिया लावून आमच्या खालापूर फॅक्टरीमध्ये काही झाडं रोपं लावली होती आणि त्यापासून आता 4-1 वर्षामध्ये त्यापासून खूप मोठी मोठ्या साईजची जांभळं मिळत आहेत. त्यामुळे मी त्याच झाडांची रोपे आणलेली आहेत आणि अपेक्षा करतो 3-4 वर्षामध्ये माझ्या गावी मला तशा प्रकारची जांभळं मिळतील. खूप मोठ्या साईजची आहेत, अक्षरशः एवढ्या मोठ्या साईजची आहेत आणि मांस खूप मांसाचा गोळा आहे म्हणूया, खूप गोड आहेत आणि अगदी कमर्शियली विकू शकतो आपण, अशा साईजची ती जांभळं असतात. सो त्यामुळेच तोच विचार पुढे करून मी ती जांभळाची रोपे आणलेली आहेत आणि प्रयत्न करणार आहे की ती झाडं इथे जगावी. तर आता हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला माहितीच आहे आपली जुलैमध्ये आहे बिग ट्रॅव्हल सिरीज UPमधली आणि तिला मी नाव दिलेलं आहे त्रिवेणी ट्रेल्स. त्रिवेणी म्हणजे आपण त्या सिरीजमध्ये 3 जे महत्त्वाची हिंदू तीर्थक्षेत्र आहेत, धार्मिक स्थळं आहेत, त्यांना भेट देणार आहोत. अयोध्या, प्रयागराज आणि वाराणसी, त्यामुळे त्रिवेणी. आणि त्याशिवाय प्रयागराजला त्रिवेणी संगम म्हणतो आपण, गंगा, यमुना आणि सरस्वतीचा, त्यावरूनही हे नाव आहे त्रिवेणी. आणि या एकूणच सिरीजला मी त्यामुळे नाव दिलेलं आहे त्रिवेणी ट्रेल्स. तर ही या सिरीजमध्ये आपण अयोध्येमध्ये राम मंदिर म्हणा किंवा हनुमान गढी, त्याशिवाय राम की पेढी जे शरयू नदीवरचा घाट आहे, किंवा हे अयोध्येतील अनेक इतर धार्मिक स्थळं आहेत, ज्यामध्ये कनक भवन जे की माता सीतेचं भवन म्हणू शकतो, की ज्या ठिकाणी भगवान राम आणि माता सीते यांचं वैवाहिक जीवन म्हणजे वनवासाच्या आधीचं जे आयुष्य आहे ते त्यांनी व्यतीत केलं. आणि असं म्हटलं तर माता कैकेयींनी माता सीतेला मुदिखाईमध्ये हे भवन दिलं होतं, कनक भवन, तर तेही पाहणार आहोत. त्याशिवाय राजा दशरथ महल, ज्या ठिकाणी भगवान राम, लक्ष्मण, शत्रुघ्न आणि ह्यांचं जे बालपण गेलं ते राजा दशरथ महल, तेही आपण अयोध्येमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याशिवाय आपण भेट देणार आहोत प्रयागराजला. तिथे आपण श्री त्रिवेणी संगम पाहणार आहोत. त्याशिवाय तिथे एक खूप मोठं ऐतिहासिक स्थळ आहे. स्थळ तसं छोटंच आहे, पण त्या ठिकाणचा जो ऐतिहासिक जो महत्त्व आहे ते खूप मला मनाला भावणार आहे. मला आधी माहिती नव्हतं त्या स्थळाबद्दल, पण ज्यावेळी मी तिथल्या प्रयागराजबद्दल माहिती काढत होतो त्यावेळी मला लक्षात आलं की हे स्थळ प्रयागराजमध्ये आहे. त्या ठिकाणचा जो इतिहास आहे आपणा सर्वांना माहिती आहे. आपण लहानपणी शाळेत शिकलेल्या इतिहासा पुस्तकात शिकलेलो आहे. तो इतिहास म्हणजे चंद्रशेखर आझाद, स्वातंत्र्यवीर चंद्रशेखर आझाद यांच्याबद्दलचा. ज्यावेळी इंग्रजांना कळलं की चंद्रशेखर आझाद एका पार्कमध्ये लपून बसलेले आहेत, तर त्यांनी त्या पार्कला वेढा घातला होता आणि या इंग्रजांनी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या आणि चंद्रशेखर आझादांनी सुद्धा आपल्या त्यांना इंग्रजांना उत्तर देण्यासाठी त्यांच्याकडे जी रिव्हॉल्वर होती, बंदूक होती, त्यातून इंग्रजांना उत्तर दिलं. पण त्यांना जेव्हा लक्षात आलं की आपल्याकडे आता गोळ्या संपल्या, फक्त एक उरलेली आहे, तर त्यांनी ती शेवटची गोळी आपल्या डोक्यात झाडून घेतली आणि इंग्रजांच्या स्वाधीन होण्यापेक्षा मरणं बेहतर समजलं. तर त्या पार्कलाही आपण भेटणार आहोत. त्याशिवाय वाराणसीमध्ये आपण खूप मोठं असं धार्मिक क्षेत्र आहे, ओल्डेस्ट लिव्हिंग सिटी म्हणतात वाराणसीला. तर वाराणसीमध्ये आपण बाबा विश्वनाथ या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या ज्योतिर्लिंगाला भेट देणार आहोत. वाराणसी जसं मंदिराचं शहर आहे, त्याशिवाय घाटांचं शहरही म्हटलं जातं. 84पेक्षा जास्त घाट वाराणसीमध्ये आहेत. त्यामध्ये दशाश्वमेध घाट आहे, मणिकर्णिका घाट आहे. तर अशा बहुतेक सगळ्या घाटांना आपण भेट देणार आहोत. आणि त्याशिवाय एक बोनस जे स्थळ आहे आपल्या या सिरीजमध्ये ते म्हणजे सारनाथ. वाराणसीपासून खूप एक तासाच्या अंतरावरच आहे. खूप मोठं असं बुद्धिस्ट प्लेस आहे. बुद्ध धर्मामध्ये जे 4 होली प्लेसेस मानले जातात त्यामधले एक सारनाथ आहे. त्याशिवाय आपलं जे नॅशनल एम्ब्लेम आहे लायन कॅपिटा, तेही आपलं ते तिथल्याच अशोक चक्रावरून घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे खूप महत्त्वाचं असं ऐतिहासिक प्लेस आहे सारनाथ, त्यामुळे आपल्याला तिथे भेट द्यावंच लागेल. सो हे सर्व तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही आपलं चॅनल आत्तापासून सबस्क्राईब करून ठेवा. खूप जास्त वेळ नाही आहे, महिन्याभराचा कालावधी आहे आणि लगेच आपण 16 जुलैला अयोध्येसाठी प्रयाण करणार आहोत. त्याआधीच आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि हे सगळं तुम्हाला पाहण्याची संधी आपल्या चॅनलद्वारे मिळणार आहे. त्यामुळे आता चॅनल सबस्क्राईब करा. सो आता आपण वळूया आजच्या व्हिडिओकडे. आणि आम्ही आता पोचले चालत चालत आमच्या काजूच्या बागेमध्ये आणि एक झाड आडवं पडलं आहे आणि त्याला आता उभं करतो, त्याला सपोर्ट देतो आणि नंतर मग इथे काही झाडे लावायचे आहेत तेही काम करून घेतो. हे बघा, झाड आडवं पडलेलं आहे पण त्याची अर्धी मुळं जी आहेत ती जमिनीतच आहेत, त्यामुळे जीव आहे झाडाला.
तर तुम्ही बघू शकता झाडाला उभं केलेलं आहे, वरतून छाटलं आणि फांद्या वगैरे तिकडे लावल्या आहेत. तिकडे बघा फांदी पडलेली आहे. खूप मोठं उंच गेलेलं आहे, त्यामुळे पहिला जेव्हा सुरुवातीला वादळी पाऊस वारा आला होता मेमध्येच मला वाटतं, मी होतो त्यावेळी गावी, त्याचवेळी पडला होता. पण आता पावसाळा सुरू होतो आहे, त्यामुळे आता मी उभा करून ठेवलेला आहे.
हा अल्लू.
हे झाड कसं काटेरी?
आणि बघा आता 2-3 बेचक्या लावल्यात, बेचके लावून झाडाला सपोर्ट दिलेला आहे. खाली मुळे पुरून टाकलेली आहेत. आहे जिवंत झाड आहे, होईल व्यवस्थित होईल. सो आता हे एक आमचं पूर्ण झालेलं आहे काम आणि आता आम्ही चाललो कोडबीवर.
त्याला खायला राहत.
तर इथलं आमचं काम झालेलं आहे डिगोल्यावरचं. झाड उभं केलेलं आहे, फांद्या मारून झालेल्या आहेत, कुंपण केलेलं आहे नीट. आणि आता आम्ही चाललो आहोत कोडबीवर. तिथे कागदी गुलाबाची म्हणजे बोगनवेलीची फांद्या वगैरे लावायच्या आहेत, जांभळाची फांदी लावायची आहेत आणि इतर काही काम आहेत. जे आधी ऑलरेडी जे झाड आहेत त्यांच्या भोवती कुंपण नीट आहे नाही आहे ते बघायचं आहे. तर त्या इथूनच आम्ही चालत खालूनच जातो डायरेक्ट वर. नॉर्मली कसं आहे की आम्ही घराकडून इकडे यायला रस्ता वेगळा आहे आणि कोळबीवर जायला रस्ता वेगळा आहे, पण हा मधूनच खालून जर गेलो आपण शॉर्टकट आहे, डायरेक्ट नदीच्या मार्गाने डिगोल्यावरून खालून खलाटीतूनच डायरेक्टली खालच्या कोडबीवर जाता येतं आणि त्याच रस्त्याने आता आम्ही जाणार आहोत. पण तुम्ही माझ्या मागे खलाटी जी पाहत आहात ती आहे शिवराजी खलाटी आणि यावर्षी या खलाटीमध्ये कोणीही शेती केली नाही. तुम्ही जर या सीझनला आला तर ऑलरेडी पेरण्या वगैरे झालेल्या असतात आणि पावसाळा जेव्हा येतो तुम्ही गणपतीच्या आधी त्यावेळी जेव्हा लावणी वगैरे झालेली असते त्यावेळी पूर्ण हा जो खलाटी आहे ही पूर्ण हिरवीगार असते, भाताची भात शेती असते आणि पुढे वर काही जणांनी वरती नाचणी पण लावलेली असते. पण यावर्षी कोणीच शेती केली नाही आहे. गावात एक दोन जण आहेत ज्यांनी यावर्षी भात लावलेले आहेत, ते पण वरच्या साईडला आहे लोंढे वगैरे. पण ह्या खालाटीमध्ये जे म्हणजे नदीच्या किनारी जागा आहे, खूप चांगलं पीक येतं म्हणतात या ठिकाणी. अशा ठिकाणीसुद्धा शेती केली गेली नाही आहे यावर्षी भात शेती. याचं कारण म्हणूया की ऑलरेडी लोकसंख्या गावची कमीच आहे, गावी लोक कमी राहतात, शहरात राहतात.
पण शेती केल्यानंतरही जी शेती टिकवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. खास करून डुक्करांची त्रास खूप आहे, डुकरांचा त्रास खूप आहे आमच्या या भागामध्ये. रात्रभर इथे झोपायला यावं लागतं लोकांना आणि डुक्कर आल्यावर मग रात्रभर त्या डबे वाजवा, पत्रे वाजवा, पळवायसाठी खूप त्रास होतो. आणि त्यानंतर मेहनत जी काय करतो आपण त्याचं फळ इतकं मिळत नाही. त्यामुळे लोकं थोडं शेती करण्याकडे त्यांचा कल कमी होत चालला होता इतकी वर्ष हळूहळू. पण यावर्षी तळच गाठलेला आहे आणि कोणीच शेती केली नाही यावर्षी.
वाट कुठून आता? हे बघ, इथून इथून वाट आहे.
ही बघा, फायनली आपल्याला एक पेरणी केलेलं शेत भेटलेलं आहे. पकडा बाप्पा. बघा काय अजूनही आंबे आहेत बघा, झाडावर दिसत आहेत. इकडे बघा.
नाही बरोबर. ह्या कोकमीवर कोकम असतील भरपूर नाही? ही दीपकचीच कोकम ना?
हो,
ही बघ बारकी आहे पण तिला मस्त फळं होती. ही छत्री बघ, कुत्र्याची छत्री.
कच्ची आहे. कोण आहे काढायला?
आजो आला होता ना.
शिकारू आहे का गया? नाही ना, मिरमिरे.
आंबट आहे.
मिरमिरे आहे. कोकमी झाड आहे तिथे, ते तिथे आहे काय, पण त्याच्यावर कोकमी नाही आहेत. याच्यावर बघा, इथे कोकमी आहे. छोटं झाड आहे कोकमीचं, याच्यावर ही कोकम भरलेली आहेत.
यावर्षी आम्हीसुद्धा काही कोकमा झाडं लावणार, 10-12 लावणार आहोत. त्याच्यामागे रिझन थोडं कमर्शियलच आहे. आपण जे ब्रँड निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आहे, Vardaan agro farm and food products, ज्यामध्ये आपण यावर्षी काजू हे प्रोडक्ट ॲड केलेलं आहे. तर काही प्रोडक्ट्स आहेत मनामध्ये जी या ब्रँडच्या नावाखाली हळूहळू एक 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 करून आम्ही ॲड करू इच्छितो. आणि त्यामध्येच kokan म्हणा, kokan सरबत म्हणा, kokan आगळ म्हणा, kokan बटर हे आहेत. त्याशिवाय आणखी काही प्रोडक्ट्स आहेत मनामध्ये जे हळूहळू या ब्रँडच्या नावाखाली इन्क्लूड करू आम्ही. तर त्याची सुरुवात यावर्षी कोकमाच्या झाडापासून करणार आहोत. आजकाल कोकमाची कलमं येतात, 3-4 वर्षामध्ये यायला लागतात आणि इतरांचीही झाडं आहेत, आपण त्यांच्याकडून घेऊ शकतो. तर प्रयत्न आहे काही वर्षांमध्ये आपण हे प्रोडक्ट्स आपल्या या ब्रँडखाली इन्क्लूड करू. तर आता मी परत घरी चाललेलो आहोत. वातावरण मस्त आहे बघा, ढगाळ वातावरण आहे. पावसाला काही अजून सुरुवात झालेली नाही आहे, पण तयार झाले, रात्री पडेल. तर मस्तच मजा येते फिरण्याची. भरपूर फिरलो. आधी नदी किनारी देऊळ त्या साईडला गेलो, तिथून खालून मग खाली तिथून कोडबीवर आलो, आता कोडबीवरून घरी चाललो आहे. तर या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.